तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर याची सोडत काढण्याची तयारी सुरू आहे आणि त्याची तारीख कुठेतरी घोषित करण्यात आलेली आहे. अर्थातच एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावरती ही सोडत काढली जाणार असल्याचं सिडकोकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. याच्यापूर्वी जे काही व्हिडिओ बनवले मित्रांनो, वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याकडे आलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मतं लोकांनी मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये एक प्रतिक्रिया होती की नेमकं ही जी काही घरे आहेत, ज्या ज्या ठिकाणी घरे बांधली जात आहेत, नेमकं कोणत्या ठिकाणची घरे ही कोणत्या बिल्डरांकडून बांधली जात आहेत, असा एक प्रश्न करण्यात आलेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे मित्रांनो की या ठिकाणी चार प्रकारचे ठिकाण आहेत, चार पॅकेजेस आहेत आणि त्या चार पॅकेजेसचं काम चार वेगवेगळ्या विकासकाकडून करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये शिर्के कन्स्ट्रक्शन लिमिटेड कंपनी आहे, त्याच्याशिवाय शापूरजी पालनजी कन्स्ट्रक्शन लिमिटेड यांची कंपनी आहे, त्याच्याशिवाय L and T construction company आहे आणि त्याच्यानंतर कॅपॅसाईट इन्फ्रास्ट्रक्चर या चार कंपन्यांद्वारे किंवा या चार बिल्डरांद्वारे ही घरे बांधली जात आहेत. नेमकं ह्याचं महत्त्वाचे जे काही बाबी आहेत त्या नेमकं काय आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. खरं तर आजचा व्हिडिओ मित्रांनो अशा अर्जदारांसाठीच आहे की ज्यांनी ऑलरेडी या लॉटरीसाठी अर्ज केलेले आहेत किंवा जी काही घरे बांधली जात आहेत, सदुसष्ट हजार घरे बांधली जात आहेत. त्याच्या पहिल्या टप्प्यातील सव्वीस हजार घरांची लॉटरी ऑलरेडी जाहीर झालेली आहे आणि त्याची आता सोडत काढली जाणार आहे. परंतु नेमकं अनेकांच्या मनात हाच प्रश्न आहे की नेमका तळोजाची घरे कोण बांधत आहे, खारघरची घरे कोण बांधत आहे, वाशीची घरे कोण बांधत आहे, पनवेलची घरे कोणता बिल्डर बांधत आहे, असे अनेक प्रश्न आपल्याकडे आलेले असतील तुमच्या मनात असतील. आता नेमका पाहूया मित्रांनो की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणते बिल्डर घर बांधत आहेत आणि नेमका पॅकेजेस, जे चार पॅकेजेस आहेत, आपण पॅकेजेस प्रमाणे माहिती पाहूया की पॅकेज क्रमांक वन बिल्डराचं नाव आणि नेमकं ठिकाण आणि एकूण घरे, पॅकेज क्रमांक दोन बिल्डरांचं नाव, ठिकाणं आणि एकूण घरे, पॅकेज क्रमांक तीन आणि पॅकेज क्रमांक चार असे चारही पॅकेजची आपण सविस्तर माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर सर्वप्रथम मित्रांनो आपण महत्त्वाची माहिती पाहूया. या सर्व घरांचं डिझाईन हे प्रसिद्ध डिझायनर हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्याद्वारे केले गेले आहे. त्याशिवाय यासाठी टाटा कन्सल्टन्सी ही कंपनी देखरेख करते. अर्थातच मटेरियलची क्वालिटी चेक करण्यापासून त्याच्यावर पूर्ण कंट्रोलिंग जे काही आहे ते टाटा कन्सल्टन्सी यांचं आहे. अर्थात या घरांची जी काही कन्स्ट्रक्शन क्वालिटी आहे ती नक्कीच चांगली असणार आहे. आता आपण टप्पेनिहाय माहिती पाहूया मित्रांनो. टप्पा क्रमांक एक या अंतर्गत तळोजा नोडमधील सेक्टर क्रमांक एकोणतीस, एकतीस, अठ्ठावीस, सदतीस आणि पनवेल आंतरराज्य बस टर्मिनल. लक्ष लक्षात घ्या, पनवेलचं जे बस टर्मिनल होतं, स्टेट स्टेट बोर्डचं जे आपले एस टी बसेसचं टर्मिनल आहे तिथे सुद्धा हा प्रकल्प होणार आहे. त्याचा सध्या थोडा काहीतरी मला वाटतं इश्यू सुरू आहे, पण तिथे सुद्धा ही घरे बांधली जाणार आहेत. तर या परिसरात एकूण जे काही या पॅकेज अंतर्गत वीस हजार चारशे अठ्ठेचाळीस घरे ही प्रस्तावित आहेत. ही सगळी घरे मित्रांनो जे कोणी बिल्डर आहेत ते आहेत शिर्के कन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेड यांच्याद्वारे टप्पा क्रमांक एकमध्ये वीस हजार चारशे अठ्ठेचाळीस घरे बनवली जात आहेत. यानंतर टप्पा क्रमांक दोन, पॅकेज क्रमांक दोन या अंतर्गत Panvel bus terminal, Kharghar bus terminal, Kalamboli bus depot, Kharghar bus depot, Vashi truck terminal, Kharghar railway स्थानक येथे ही घरे बांधण्यात येत आहेत. पॅकेज क्रमांक दोन अंतर्गत एकूण एकवीस हजार पाचशे चौसष्ट घरे ही प्रस्तावित आहेत आणि ही सगळी घरे कॅपेसाईट इन्फ्रा कंपनी लिमिटेड यांच्याद्वारे बनवली जात आहेत. यानंतर आहे टप्पा क्रमांक तीन. या अंतर्गत सानपाडा रेल्वे स्थानक नोडल बाजू आणि सानपाडा रेल्वे स्थानक महामार्गाकडील बाजू. आता इथे थोडा इश्यू आहे मित्रांनो, याचं अजून काम सुरू झालेलं नाही आहे. तेथील स्थानिक रहिवाशांनी किंवा नागरिकांनी याचा विरोध केल्यामुळं सध्या अजून ते पेंडिंग आहे. पण त्या व्यतिरिक्त जुईनगर रेल्वे स्थानक, मानसरोवर रेल्वे स्थानक, खांदेश्वर रेल्वे स्थानक, खांदेश्वर खाडीकडील बाजू आणि सेक्टर क्रमांक एक ए तळोजा येथे एकूण एकवीस हजार पाचशे सतरा घरे ही प्रस्तावित आहेत आणि सगळी घरे शापूरजी पालनजी कन्स्ट्रक्शन लिमिटेड यांच्याद्वारे बनवली जाणार आहेत. यानंतरचा शेवटचा टप्पा आहे मित्रांनो टप्पा क्रमांक चार, पॅकेज क्रमांक चार. या अंतर्गत बामणडोंगरी रेल्वे स्थानक, खारकोपर रेल्वे स्थानक पूर्व आणि पश्चिम दोन्ही बाजूला खारकोपरचे दोन्ही प्रकल्प, बामणडोंगरीचे सगळे प्रकल्प आणि सेक्टर क्रमांक एकोणचाळीस तळोजा येथे एकूण तेवीस हजार चारशे बत्तीस घरे ही प्रस्तावित आहेत. आणि ही घरे जी काही बांधली जात आहेत ती बांधली जात आहेत L and T construction company limited यांच्याद्वारे. पॅकेज क्रमांक चारमध्ये ही तेवीस हजार चारशे बत्तीस घरे बांधली जात आहेत किंवा तशी तेवढी घरे ही प्रस्तावित आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की तुम्ही विचाराल, सर ही माहिती तुम्ही कुठून देताय, कुठल्या कुठल्या बेसवरती देताय, संदर्भ काय आहे? तर मा सिडकोच्या वेबसाईटवर सगळी माहिती उपलब्ध आहे मित्रांनो. जे काही चार पॅकेजेस आहेत त्याची पॅकेजची माहिती, कुणाला कॉन्टॅक्ट दिलेला आहे, त्याचा टोटल खर्च किती प्रस्तावित आहे, किती खर्च केला जाणार आहे, ही सगळी माहिती साईटवरती उपलब्ध आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेतील जे काही घरे आहेत ती नेमका कोणत्या कोणत्या बिल्डरांकडून बांधली जात आहेत आणि किती घरे आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, ही सगळी माहिती आपल्याला मिळाली असेल. पुढील भागात आपण नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.